मित्र हो नमस्कार. राजकीय नेत्यांचं खोटं बोलणं हे काही आपल्यासाठी नवीन गोष्ट नाही. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, राजकीय नेते आणि खोटं नाटं. अहो, निवडणुकीच्या काळात तर वाटेल तशा थापा मारल्या जातात आणि लोकांना फसवून मतं तेवढी पदरात पाडून घेतली जातात. आणि एकदा रे निवडणूक जिंकली रे जिंकली की मग लोकांना पुढंही गोलमाल केलं जातं. लोकांच्या लक्षात येत असतं हो की या आपल्या निवडणुकीसाठी आपल्याला फसवलं आहे, आपली सगळी फसवणूक झाली आहे, पण लोक पुढं काहीच करताना दिसत नाहीत. आहे म्हणजे करणार तरी काय पुढची निवडणूक येईपर्यंत. आणि लोकसुद्धा पुढची निवडणूक आल्यावर यांना धडा शिकवू म्हणतात, पण तोपर्यंत पाच वर्षाच्या काळात लोक पुन्हा सगळं विसरून जातात आणि मग नव्याने ही मंडळी पुन्हा थापा मारतात आणि मग सामान्य मतदारसुद्धा पुन्हा एकदा फसतो. हे बघा, एक चक्र आहे आणि हे चक्र अविरत सुरू आहे. पण आता राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस अडचणीत येताना दिसत आहेत. महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची फसवणूक करणं, हिंदी भाषा सक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा हवाला देऊन खोटं बोलणं आणि राज्यपालांनी कलम एकशे चौसष्ट तीन अनुसार दिलेल्या संविधानिक शपथेचा भंग करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना advocate Asim Sarode, advocate Shreya Awale, advocate Arhant Dhotre आणि ॲडव्होकेट रोहित टिळेकर यांनी कायदेशीर नोटीस पाठवली आहे. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याबाबतचा जो निर्णय सरकारनं घेतला तो चुकीचा असल्यामुळं मुख्यमंत्री आणि शासनानं शब्दांची चलाखी न करता हा निर्णय मागे घेतल्याचं जाहीर करणं आवश्यक आहे. अनिवार्य शब्द काढला असं सांगून इतर जाचकाठीच्या माध्यमातून हिंदीला तिसरी भाषा म्हणून महाराष्ट्रात पहिलीपासून शिकवावीच लागेल अशी सक्ती करण्याच्या जागा तयार करणं हे काही चांगल्या राज्य प्रशा प्रशासनाचं लक्षण नाही, असं या नोटिसीमध्ये म्हटलं गेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी काहीही खोटं पसरवण्यापेक्षा मराठी शाळा अस्तित्वात राहतील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या सरकारनं जवळपास दहा हजार मराठी शाळा बंद केल्या आहेत अशी चर्चा आहे. सतरा हजार पाचशे मराठी शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्या संदर्भात बोलण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घ्यायला हवी. शिवाय त्याच्यावर उपाय शोधण्याची हिंमत सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दाखवायला हवी. न्यायालयाच्या नावानं खोटं बोलणं हे अत्यंत वाईट आहे. प्रायव्हेट शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या अक्षम बहुजन समाजातील पंचवीस टक्के मुलांना मोफत प्रवेश द्यावा आणि त्या मुलांची फी सरकारने शाळेला द्यावी, ही शिक्षण हक्क कायद्यातील तरतूद आहे. शिक्षण हक्क कायद्यामध्ये असे असले तरीही शाळांना देण्यासाठी आमच्याकडे पैसा नाही असं हे दादा भुसे सांगतायत. मुलांच्या शिक्षण हक्कांची पायमल्ली करण्याचा सरकारला कोणताही अधिकार नाही असं असीम सरोदे म्हणाले आहेत.
सरकारचा प्राधान्यक्रम मतासाठी, धर्मांध उपक्रमासाठी पैसा वाटणं हा आहे हे तर स्पष्ट दिसतं. शिक्षणासारख्या रचनात्मक कामाचे तुम्हाला महत्त्व वाटत नाही आणि त्यातही राजकारणाला महत्त्व देणं हे दुर्दैवी आहे. पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची असणार नाही असं स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये जाहीर करावं असं सुद्धा या नोटिसीमध्ये म्हटलं आहे. या नोटिसीला उत्तर देण्यासाठी सात दिवसाची मुदत दिली गेली आहे. सरकारनं जर या नोटिसीला मुदतीमध्ये उत्तर दिलं नाही तर मराठी माणूस मराठी भाषेचा प्रश्न म्हणून शासन पुरस्कृत भाषा अत्याचाराच्या विरोधामध्ये न्यायालयात जाण्याचा इशारा देखील देण्यात दिला गेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमी शब्दाचे खेळ करत असतात, शब्दाच्या कसरती करीत असतात आणि यातून जनतेची पद्धतशीरपणे फसवणूक होत असते. पण आता हाच मुद्दा कोर्टाच्या वाटेवर पोहोचला आहे. कदाचित तो उद्या कोर्टात सुद्धा जाईल. पण हे प्रकरण कोर्टात जरी गेलं तरी या मंडळींच्या शब्दांच्या कसरती, शब्दांचे खेळ थांबतील का हो? सध्या तरी देवेंद्र फडणवीस यात अडचणीत आलेले आहेत, पण या शब्दांच्या कसरती थांबतील का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.